नमस्कार मंडळी, vatratayan youtube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. समाजामध्ये काही जगावेगळी माणसं असतात, त्यातलाच एक अवलिया आहे ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते. आपल्या मताशी ठाम असतो, समाज काहीही म्हणो त्याच्याशी त्याला देणं घेणं नसतं, पण सामाजिक कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असतो. त्यातूनच एस टीचा चाललेला संप, त्यामध्ये तो उडी घेतो. एस टी बँक sharad पवारांसारख्या दिग्गजाच्या हातातून जिंकतो. तर काल एका टी व्ही चॅनलवर त्याची मुलाखत झाली, जरा वेगळा विषय वाटला. त्याच्या मताशी तो ठाम आहे. नथुराम गोडसेविषयी त्याची मतं ठाम आहेत, मराठा आंदोलनाविषयी मतं ठाम आहेत. तर हा झाला आजचा वात्रटिकेचा विषय. माझ्या वात्रटिकेचं शीर्षक आहे खेद ना खंत जातीवंत गुणवंत. खेद ना खंत जातीवंत गुणवंत. कशाचाही कधीच नसतो खेद, वाटत नाही खंत. रोखठोक भूमिका बिनधास्त सदावर्तेंचा गुणवंत. sharad pawar असोत किंवा असो बडा राजकारणी, क्षणार्धात वादविवाद हमरी तुमरीची पायाभरणी. गुणवंत टी व्हीवर दिसला, अँकरलाच डसला, प्रश्नामध्ये फसला, शेवटी अँकर गप्प बसला. अपेक्षित नव्हतं टी व्हीवर नथुरामचं गुणगान. अपेक्षित नव्हतं टी व्हीवर नथुरामचं गुणगान. वादग्रस्त बोलणार द्या नाहीतर देऊ नका मान. मराठा आरक्षणाला सपशेल विरोधाचा ठसा, बघतो तर जरांगे पाटील विजयी होतोच कसा. आरक्षण मिळू देणार नाही गुणवंत ठाम आहे, सुप्रीम कोर्टात जाणार, मराठ्यांचा रस्ता जाम आहे. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रमंडळींना शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल भरभरून धन्यवाद.